मला काडी घुसवली बघा ना. लय आठवणी आहे ती, आठवतपणा करते मरणाचा. जायच्या पुढं पुढं मला हाणलं एवढं मोठं.
तू का मारलं तिला?
तुम्हाला काय करायचं? मी पपई तोडायली होते.
हम्म?
पपई तोडायली होते. बघा मम्मीनं कसल्या पपई त्याच्या करून टाकले.
काय केलंय?
बघा इथं पपई कसल्या करून टाकले.
जेव्हा तेव्हा लहान आहे तरी मला नुसती हानी ती तिनं.
आणि
नाही म्हणून तर कदरच करीत नाही.
माझी तेव्हा कशी करून टाकले चा. हा बापाई.
तोडू नको, राहू दे सरक. तुला काय झालं आता रडायला?
मला मारलंय तिनं, बघा इथं.
लागलं का?
लय लागलंय. काडी घुसवली या.
दुसरू काय एकदा.
बघा बरं, अजून म्हणते घुसव का अजून एकदा.
गुस्सा बरं तुला रटे.
किती आठवतपणा करते या.
मार खायचा आहे तुला? हा, मार खायचा का?
तिला सकाळपासून देखवलं नाही बघा. मी नटलेला ही काहीच तिला देखवलं नाही. तो का तिला चक उठतोय ती.
ए पुरी, इकडे ये. चल चल, घरी जायचं आपल्याला.
मला पाणीपुरी खाऊ घाला आधी.
काय खायचं आहे?
पाणीपुरी.
पाणीपुरी खायची आहे? हा.
तुमच्याकडे इतके मोठे पैसे असून तुम्ही
काय मी
काय खाऊ घालत नव्हतं.
होय.
तेव्हा आधार कार्ड काढायचे तेव्हा मी तुम्हाला म्हणले होतं ना बाबा, तरी तुम्ही खाऊ घातलंच नाही मला.
बाहेरचं खायचं नसतंय.
हा, मला खायचंय पाणीपुरी खाऊ. तुमच्या बायकोला पलगा खायचे, तुमच्या बायकोला पलगा खायचे पैसे चालले तरी तुम्ही धुंडायला लागला.
काय ते का?
काय म्हणते तिला बघ बरं जरा.
काय ग?
आगावपणा कर.
काय ग?
लागल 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 लागल.
काय ग? काय ग? लहान लेकरू आहे म्हणून तुला गप बसते, मला रडवलीचा. आता कसं आहे हा? आता कसं आहे ग?
आता तिथून.
बघा पडतील म्हणून तिला भीती आहे मी पडल म्हणून.
भांडणं करू नका, लागल.
बघा कशी हानी ती आहे का आज पेच कशाचा. मी हाणू का मी? मी हाणू का? बघा बरं कशी हानी ती.